महाराज स्वतः जातीनं त्या ठिकाणी लक्ष देत होते. आणि ते लक्ष देत असताना छत्रपतींच्या मनात आलं, या सृष्टीचा सगळा कारभार आज मी बघतोय, माझ्याशिवाय आज या ठिकाणी काही चालत नाही, सगळं काही माझ्यामुळे चालतंय, त्या सगळ्या प्रजेचा पालन पोषण करता आज मी आहे. एवढं मनात येतंय ना येतंय, तेवढ्यात महाराज त्या ठिकाणी एक मावळा आला आणि छत्रपतींना सांगू लागला की समर्थ आले, समर्थ रामदास स्वामी. महाराज छत्रपतींना आणायला सांगितलं. आता आणायला सांगितल्यानंतर समर्थ रामदास स्वामी त्या ठिकाणी आले आणि तिथे एक बाला मोठा दगड दगड होता बा, तो दगड फोडायला सांगितला काही मावळ्याला. तो दगड फोडला आणि त्या दगडातून, भल्या मोठ्या दगडातून एक जिवंत बेडकी बाहेर पडली. सगळे विचार करतात एवढा मोठा दगड, पण त्या दगडामध्ये ही बेडकी जिवंत राहिली कशी? सगळेजण विचार करू लागले. तेवढ्यात एकाची नजर गेली, जिथं बेडकी होती ना तिथं थोडं पाणी सुद्धा होतं. मग महाराज मग छत्रपतींच्या छत्रपतींकडे समर्थांनी पाहिलं. मग छत्रपतींच्या ध्यानात आलं, या संपूर्ण सृष्टीवरील सर्व जीवांना तृप्त करणारा जर तो देव आहे तर या जगाच्या पालन पोषणाची चिंता आपण करून चालणार नाही. नीट ऐका, मला एक गोष्ट मांडायची, या सृष्टीवरील सर्व जीवांना जेवू घालणारा तो जगाचा मालक आहे. मग त्याला जर यशोदा माता जेवू घालते तर यशोदा माता किती भाग्यवान असेल. ऐका, कृष्ण परमात्मा खोडी करत होती, खोडी इतक्या खोड्या करायची आणि यशोदा माता कंटाळल्या त्या खोड्यावर. आणि कंटाळल्यानंतर आता एक गोष्ट सांगू का, पोरग जरा विचित्रवाणी वागायला लागलं की महाराज पहिल्या माता भगिनी काय करतात, एखादा ज्योतिषी वगैरे काढतात, कुठलं बाहेरचं लागीर वगैरे तर झालं नाही, असंच बघत असतात. मग हे करत असतात. यशोदा मातेनं सुद्धा विचारायला सुरुवात केली, म्हणजे काय झालं असं लयच पोरग खोड्या करते. दोन चार मैत्रिणी सांगितलं, म्हणजे तू एक काम कर, म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत कर. संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं ना की तुझं पोरग खोड्या करायचं थांबत. ऐका, आता माता भगिनीचा स्वभाव असा आहे, लेकरू शांत व्हावं याच्याकरता कुणी काही सांगा ते करायला तयार होतात. यशोदा मातेने संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात केली. कृष्ण परमात्म्याने विचार केला, म्हणे आईला आता संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू केलंय, गणपती बापाचा मान तर राखला पाहिजे. पण एक महिना पुढेच गेली नाही.
एक मास देवे खोडी नाही केली, एक मास देवे खोडी नाही केली, एक महिना खोडीच केली नाही. यशोदा मातेला वाटलं गणपती बाप्पा पावलं, आपलं पोरग खोड्या करायचं थांबलं म्हणे. दादा मग व्रताचं उद्यापन तर केलं पाहिजे. मग करायचं काय? एक टोपलीवर लाडू बनवले आणि टोपलीवर मोदक बनवले. महाराज कन्हैया अंगणामध्ये खेळत होता, मोदकाचा लाडूचा वास आला, घरात आलं, आई एक लाडू दे ना. आईने यशोदा मातेने सांगितलं, म्हणजे जोपर्यंत नैवेद्य दाखवत नाही ना तोपर्यंत लाडू भेटणार नाही. म्हणजे एक मोदक तरी, एक मोदक बी नाही, पण नैवेद्य झाल्याशिवाय, नैवेद्य गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्याशिवाय काहीच भेटणार नाही. लाडूच काय मोदक सुद्धा नाही. मला त्या दोन्ही टोपल्या घेतल्या, देवघरात आल्या. देवघरासमोर दोन्ही टोपल्या ठेवल्या आणि फुलं आणायला परस दारात मागच्या दारात निघाल्या. पण जात असताना कन्हैयाला बोलवलं, कन्हैया एक काम कर, म्हणजे मी परस दारामध्ये फुलं आणायला निघालेली आहे, एखादा बोका बिका येईल आणि त्या मोदक मोदक लाडू तोंड घालत नैवेद्य दाखवायचं, त्याच्यावर लक्ष ठेव तेवढं. किती गंमत आहे बघा, चोराला ध्यान ठेवायला लावले आणि गेली निघून. आता निघून गेल्यानंतर याला तेवढाच मोका साधला, एक भलं मोठं रूप धारण केलं, सगळं लाडू संपवलं, सगळं मोदक संपवलं, तर टोपल्या तरी व्यवस्थित ठेवायला गेल्या, अशा पालत्या घातल्या. पालत्या घातल्या आणि इकडे तिकडे बघायला सुरुवात केली. म्हणजे कुणी बघितलंय का, म्हणजे आईला आल्यावर नाव सांगेल. पण इकडे तिकडे बघायला सुरुवात केली, तेवढ्यात देवाला गणपती बाप्पा दिसला. देवघरावर गणपती बाप्पा दिसला, म्हणाले काय ह्याला बघितलं आपल्याला, म्हणजे आईला नक्की नाव सांगणार. म्हणजे काय केलं, गणपती बाप्पाच उचलून तोंडात टाकलं. आता तोंडात टाकल्यानंतर ना एका कोपऱ्यात असं घाबरलेलं पोरगं जसं कोपऱ्यात बसतं तसं असं घाबरून कोपऱ्यात जाऊन बसलं. यशोदा माता परत दारात आल्या. आता परत दारात आल्यानंतर ना दोन्ही टोपल्या पालट्या दिसल्या. दिसल्याबरोबर हाक मारली पाहिजे कोणाला, कन्हैया. कन्हैया एखादं घाबरलेलं पोरगं आईच्या पायाला येऊन जसं कडकडून मिठी मारतं का, तसं पळत आलं आणि रडत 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 आईच्या यशोदा मातेच्या पायाला कडकडून मिठी मारली. काय झालं कन्हैया, अरे लाडून मोदक काय झाले? अगं आई तुम्हाला ध्यान ठेवायला लावलं होतं, म्हणले बोका बी काही ध्यान ठेव, पण बोका नव्हता आला. एक भला मोठा सोंडेचा प्राणी उंदरा बसून आला होता. मला दम दिला, कोपऱ्यात बसवलं, दोन्ही लाडू बी खाल्ले मोदक बी खाल्ले, गेला निघून. यशोदा मातेला वाटलं का गणपती बाप्पाचं संकष्टी चतुर्थीचं व्रत आपण केलं, गणपती बाप्पानं आपल्या लेकाला दर्शन दिलं. म्हणून गणपती बाप्पाचा आभार मानाय देवघरापाशी गेली.
होता का? गणपती बाप्पा दिसना. गणपती बाप्पा जसं दिसना तसं मग कळालं, म्हणले आपलंच पोरग बिलिंद दे म्हणे. माघारी फिरली आणि महाराज कन्हैयाला बोलवून कन्हैयाचा कान धरला, कान. महाराज, मला गंमत एक गोष्ट सांगायची विजय महाराज. या सृष्टीवरती एखाद्या जीवाचं जर चुकलं तर त्याला शिक्षा करणार तो जगाचा मालक आहे. हा, या सृष्टीवरती एखाद्या जीवाचं जर काही चुकलं तर त्याला शिक्षा करणार तो जगाचा मालक आहे. पण महाराज, त्या जगाच्या मालकाची कान धरण्याची ताकद यशोदा मातेची होती. किती ताकद असेल दादा, किती भाग्यवान असेल यशोदा माता दादा. महाराज, एवढं भाग्य असावं दादा आपल्या जीवनामध्ये. महाराज कान धरला म्हणजे खरं सांगतो कृष्णा, खरं सांगतो आहे. बाल्या मोठ्या सोंडेचा प्राणी आलता उंदरा बसून मला दम दिला, दोन्ही टोपल्या फस्त केल्या, निघून गेला. यशोदा मातेला वाटलं पोरग आहे. म्हणले ह्यानंच खाल्ल्यात मला माहितीये. म्हणजे आ केल्यावर एखादा दाताला चिकटलेला कंदर दिसत म्हणजे कळलं आपल्याला. म्हणजे आ कर बघू. आ केल्याबरोबर कण नाही दिसला पण गणपती बाप्पा दिसला. ते गणपती बाप्पाने सांगायला सुरुवात केली, अगं येडे, ज्या गणपतीचं उद्यापन करायला निघाली ना तो दुसरा तिसरा कोणी नाही, तुझ्या पोटी जन्माला आलेलं पोरग म्हणजेच ते. हा, तुला खरंच जर उद्यापन करायचं असेल तर स्वतःच्या लेकाला लाडू मोदक कर आणि स्वतःच्या हाताने भरव. मला यशोदा मातेनं पुन्हा लाडू बनवले, मोदक बनवले आणि स्वतःच्या हातानं कृष्ण परमात्म्याला भरवले. मला एक गोष्ट मांडायची, या विश्वाला जेवू घालणार तो जगाचा मालक आहे. मग त्याला जर यशोदा माता जेवू घालते तर यशोदा माता किती भाग्यवान. ऐका ना, किती गंमत आहे. महाराज कृष्ण परमात्मा घरी आले, घरी जेवायला. हा, पत्नीनं ताट केलं, संत बागेत ताट केलं, समोर आणून ठेवलं. कृष्ण परमात्मा म्हणजे मी आता जेवणार. म्हणजे का बरं? म्हणजे या सृष्टीवरचे सगळे जीव जेवल्याशिवाय मी जेवत नाही. म्हणजे आज कसली नाटकी करताय? म्हणजे रोज वाढलं की लगेच ताव आणताय ना, आज असलं काय? म्हणजे हो, सगळे जीव जेवल्याशिवाय मी जेवत नाही. म्हणजे ठीक आहे, बघते. म्हणले दुसऱ्या दिवशी एक मुंगी घेतली, डबी ठेवली, डबीला झाकण लावलं आणि कमरेला अशी कुचली. आले की ताट केलं, कृष्ण परमात्म्यासमोर ठेवलं. आज मागचा पुढचा विचार केला नाही आणि श्लोक बी म्हणला का नाही कोणाष्ट.